गोव्याला जायचा प्लॅन आहे किंवा करत असाल तर आणखीन काळजी घ्यावी लागणार आहे. आता ती कसली, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 22 सप्टेंबरपासून गोव्यातल्या प्रत्येक एंट्री पॉईंट्सवर गाडीचे सगळे डॉक्युमेंट सोबत ठेवावे लागणार आहेत, नाहीतर एंट्री मिळणार नाही. गोवा सरकारच्या म्हणण्यानुसार बऱ्याचदा गोव्यात बाहेरच्या राज्यातून बेकायदेशीर आणि योग्य डॉक्युमेंटशिवाय गाड्या येतात. या गाड्यांमुळे झालेल्या ॲक्सिडेंटचा तपास करणंही कठीण होऊन बसतं. हा प्रकार रोखण्यासाठीच गोवा सरकारने रोड सेफ्टी पॉलिसी 2025 इंट्रोड्यूस केली. त्यानुसार गोव्यात एंट्री करतानाच बॉर्डर चेकपोस्ट आणि टोल नाके म्हणजेच Zuari bridge, Belgaum Goa highway, Marmugao port परिसर आणि गोव्याच्या NH 66 हायवेवरच्या चेकपोस्टवर प्रत्येक गाडीच्या सर्व डॉक्युमेंट्सचं चेकिंग होईल. डॉक्युमेंट्स म्हणजेच RC book, driving licence, PUC आणि इन्शुरन्स सर्टिफिकेट. बरं, फक्त एंट्री पॉईंट्सलाच नाही तर गोव्यातल्या रस्त्यावरही गाडीच्या डॉक्युमेंट्सचं रँडमली चेकिंग होऊ शकतं. जर डॉक्युमेंटची फिजिकल कॉपी नसेल तर डिजी लॉकरमधली डिजिटल कॉपीही दाखवता येईल, पण झेरॉक्स कॉपी चालणार नाही. जर गाडीच्या डॉक्युमेंट्समध्ये काही गडबड दिसली किंवा डॉक्युमेंट्सच नसले तर गोव्यात एंट्री मिळणार नाही, सोबतच फाईन लागेल तो वेगळा. त्यामुळे पप्पाची किंवा बायकोची परमिशन मिळालीच पण करेक्ट डॉक्युमेंट नसले तर स्वतः गोवा सरकार पण तुम्हाला गोव्यात घेणार नाहीये.